नभी उमटले सप्तरंगांचे इंद्रधनुष्य, नभी उमटले सप्तरंगांचे इंद्रधनुष्य, रावांचे नाव घेते मिळो दीर्घायुष्य. सोन्याचं वृंदावन त्याला मोत्यांचा गिलावा, सोन्याचं वृंदावन त्याला मोत्यांचा गिलावा, रावांसारखा भ्रातार जन्मोजन्मी मिळावा. माझी देवावर आहे खूप निष्ठा, माझी देवावर आहे खूप निष्ठा, रावांचे नाव घेते आज अयोध्येत आहे श्रीरामांची प्राणप्रतिष्ठा. मी आपली साधी नेसते खादी, मी आपली साधी नेसते खादी, रावांचं नाव घेते सर्वांच्या आधी. तुन तुन तारा पैशाला बारा, तुन तुन तारा पैशाला बारा, राव बसले खुर्चीवर मी घालते वारा. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचं नाव घेते संक्रांतीचे कारण. मराठमोळे सण आहेत किती छान, मराठमोळे सण आहेत किती छान, रावांची पत्नी असण्याचा मला आहे अभिमान. सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, सोन्याचे मंगळसूत्र सोनारांनी घडवले, रावांच्या नावासाठी मैत्रिणींनी अडवले. कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, कळी हसेल फूल उमलेल मोहरून येईल सुगंध, रावांच्या सोबतीत गवसेल जीवनाचा आनंद. यांचं आणि माझं नातं घट्ट आहे जसं फेविकॉल आणि ग्लू, यांचं आणि माझं नातं घट्ट आहे जसं फेविकॉल आणि ग्लू, आमच्या ॲनिव्हर्सरीच्या डेटचा मात्र यांना नसतो क्लू. प्रीती वीणा छेडिता होतो अनुरागाचा झंकार, प्रीती वीणा छेडिता होतो अनुरागाचा झंकार, रावांच्या सोबत करते सुखाने संसार. संसाराच्या नौकेवरती पती असावे पत्नीचे साथी, रावांचे नाव घेता मी होई त्यांची जन्मोजन्मीची सोबती. वस्त्रशृंगारी शरीर आरोग्य शृंगारी अंतर, वस्त्रशृंगारी शरीर आरोग्य शृंगारी अंतर, रावांच्या चरणाची सेवा घडो निरंतर. पुष्प तेथे गंध भाव तेथे कविता, पुष्प तेथे गंध भाव तेथे कविता, रावांच्या जीवनाशी एक झाली जशी सागराची सरिता. भावनेत जन्मली कल्पना फुले गुंफिली शब्दात, भावनेत जन्मली कल्पना फुले गुंफिली शब्दात, रावांच्या पत्नीला लाभो अखंड सौभाग्य जन्मजात. हृदयाच्या मंदिरात दिवा तेवो प्रीतीचा, हृदयाच्या मंदिरात दिवा तेवो प्रीतीचा, रावांच्या संगे संसार होवो सुखाचा. प्राजक्तांच्या कळ्यांना सुगंधी वास, प्राजक्तांच्या कळ्यांना सुगंधी वास, रावांना घालते करंजीचा घास. कवीच्या परिचयात भावनांची उपरती, कवीच्या परिचयात भावनांची उपरती, रावांचे प्रेम हीच माझी संपत्ती.
पौर्णिमेच्या दिवशी चंद्र असतो आकाशात, पौर्णिमेच्या दिवशी चंद्र असतो आकाशात, रावांची कीर्ती पसरो जगात. निसर्गाच्या अंतरंगात पावित्र्याचा सुवास, निसर्गाच्या अंतरंगात पावित्र्याचा सुवास, रावांच्या जोडीने करते आयुष्यभराचा प्रवास. माहेरच्या परिसरात वेचले मी ज्ञानकण, माहेरच्या परिसरात वेचले मी ज्ञानकण, रावांचे नाव घेते लक्षात असू द्या सर्वजण. फुलांची वेणी गुंफितो माळी, फुलांची वेणी गुंफितो माळी, रावांचे नाव घेते संध्याकाळच्या वेळी. सद्गुणाच्या कोंदणात सौंदर्याची शोभा, सद्गुणाच्या कोंदणात सौंदर्याची शोभा, रावांच्या जीवनावर पसरे चैतन्याची प्रभा. शुक्राची चांदणी गुप्त झाली ढगात, शुक्राची चांदणी गुप्त झाली ढगात, रावांचे नाव घेऊन सांगते मी आहे सुखात. नव्या घरी उधळीत राहीन मराठमोळी संस्कृती, नव्या घरी उधळीत राहीन मराठमोळी संस्कृती, रावांची झाले आज मी सौभाग्यवती. जीवनाच्या नवीन वाटेवर पाऊल टाकते, जीवनाच्या नवीन वाटेवर पाऊल टाकते, सर्वांचा मान राखून नाव रावांचे घेते. साथीने रंगते गाणे, गाण्याने रंगते मैफिल, साथीने रंगते गाणे, गाण्याने रंगते मैफिल, रावांच्या संगतीनं संसार करील सफल. काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात, काय जादू केली जिंकलं मला एका क्षणात, प्रथम दर्शनीच भरले राव माझ्या मनात. काळी माती हिरवी रान, काळी माती हिरवी रान, हृदयात आहे माझ्या रावांचे स्थान. दुर्वाची जुडी वाहते गणपतीला, दुर्वाची जुडी वाहते गणपतीला, रावांसारखे पती मिळाले आनंद झाला मला. पक्ष्यांचा थवा दिसतो छान, पक्ष्यांचा थवा दिसतो छान, राव आले जीवनात वाढला माझा मान. मनाला समाधान देते देवापुढची सांजवात, मनाला समाधान देते देवापुढची सांजवात, संसाराच्या सुखी वाटचालीकरिता रावांच्या हाती दिला हात. संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मी तुमची आभारी आहे. असेच Navarisathi lagnache ukhane, मकर संक्रांतीचे उखाणे आणि डेकोरेशनचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की भेट द्या आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.